मंगळवार दिनांक 14 मे 2024 रोजी वाकडजवळील YCM हॉस्पिटलमध्ये एक महिला आली. ती रडत होती आणि विव्हळत होती. ती डॉक्टरांना भेटली आणि तिने जे सांगितले ते ऐकून डॉक्टरांच्या पायाखालची जमीन हादरली. तिच्या गुप्तांगावर पितळी कुलूप लावले होते. हे पाहून डॉक्टरांनी पोलिसांना कॉल केला आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणाची सविस्तरपणे माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. उपेंद्र बलबहादूर हुडके, वय 30, हा मूळचा नेपाळमधील रहिवासी आहे. बास्कुट 1, जिल्हा आछम हे त्याचे मूळगाव आहे. सध्या तो पुणे येथे वास्तव्याला आहे. बापू मोटार गॅरेज सूर्य अंडरपासजवळ वाकड येथे तो राहतो. यापूर्वी तो नेपाळ येथेच राहत होता. तेथे तो काही कामधंदा करत नव्हता. दिवसभर उनाडक्या करत फिरणे, दारू पिणे, शिकार करून खाणे एवढाच त्याचा उद्योग होता. हे झाल्यावर तो घरी यायचा आणि बायका पोरांना मारहाण करायचा. नेहमी दारूच्या नशेतच असायचा. दारू पिल्यावर तो घरी येऊन बायकोला शिव्या द्यायचा. तिला म्हणायचा, तू चांगल्या चालीची नाहीस, तुझे वागणे वाईट आहे, तुझे अमुक व्यक्तीबरोबर बाहेर खाली संबंध आहेत. त्याच्या या बोलण्याला व मारहाणीला ती कंटाळून गेली होती. तिला असले जिने नकोशी वाटू लागले होते. पण तिच्या आईवडिलांची परिस्थिती खूप नाजूक असल्याने ती निमूटपणे नवऱ्याचा अत्याचार सहन करत होती. उपेंद्रची बहीण पुणे वाकड या ठिकाणी राहत होती. तिचा नवरा या परिसरात असणाऱ्या बापू मोटार गॅरेज सूर्या अंडरपासजवळ वाकड येथे कामधंदा करत होता. उपेंद्रच्या उनाडक्या काही थांबत नव्हत्या. त्याचे दारू पिणे दिवसेंदिवस वाढत चालले होते. कामधंदा करत नसल्याने तो असे करत असेल, कदाचित तो बहिणीकडे राहायला गेल्यावर सुधारेल या हेतूने उपेंद्रच्या नातेवाईक मंडळीने त्याला नेपाळवरून पुणे येथे पाठवले. साधारणपणे 8 दिवसापूर्वी उपेंद्र आपल्या बायको आणि 3 मुलांना घेऊन पुणे स्टेशनवर आला होता. तेथून तो वाकड येथे राहत असलेल्या आपल्या बहिणीकडे आला. त्याच्या बहिणीने त्याला आपल्या जवळ एक भाड्याची खोली घेऊन दिली. पुणे वाकड येथे तो आपल्या बायको मुलांसह राहू लागला. पुणे येथे आल्यावर त्याचे दारू पिणे काही बंद झाले नव्हते. या ठिकाणीही त्याने दारूचे दुकान शोधून काढले आणि आपली सोय करून ठेवली होती. आता तो सकाळ संध्याकाळ दारू पिण्याचा कार्यक्रम करू लागला. कामधंदा तर त्याने अजूनही बघितला नव्हता. निदान इथे तरी आपला नवरा सुधारेल असे उपेंद्रच्या बायकोला वाटले होते. पण तसे काही होताना दिसत नव्हते. तिच्या पदरी 3 मुले होती. एक 5 वर्षाची तर दुसरी 3 वर्षाची मुलगी होती, तर लहान मुलगा हा 9 महिन्याचा होता. आपल्या लेकरांची आबाळ होऊ नये असे तिला वाटत होते. नंदाकडं किती दिवस हात पसरायचे असे तिला वाटत होते. आपला नवरा कधी सुधारेल याची वाट पाहत ती दिवस काढू लागली. उपेंद्रची बहीण आणि मेवणे यांनी उपेंद्रला बरेच समजून सांगितले. आता झाले एवढे पुरे झाले, आता तरी आपल्या बायको पोरांचा विचार कर आणि हळूहळू हे दारू पिणे कमी कर.
आता तू पुण्यात आला आहे, तुला कुठे ना कुठेतरी मी कामधंदा शोधून देईन, पण आता तू दारू पिण्याचे बंद कर आणि कुटुंबाचा विचार कर. बहीण आणि तिचा नवरा असे बोलू लागल्यानंतर उपेंद्र खालीमान घालून मान डोलवायचा, शांतपणे त्यांचे बोलणे ऐकायचा. पण ते कुठे बाहेर गेले की त्याच वेळेत त्याने दारू पिली असेल तर तो आपल्या बायकोला मारहाण करायचा. असे 2-4 दिवसांचा कालावधी निघून गेला. उपेंद्र हा कुठे वाकड परिसरात दारू पिऊन आला आणि आपल्या पत्नीला शिवीगाळ करू लागला. तो दिवस तसाच निघून गेला. उपेंद्र दारू पिऊन व बाहेरून काहीतरी चायनीज खाऊन आला होता. दुसरा दिवस उजडला. दिनांक 11 मे 2024चा तो दिवस. सकाळी उपेंद्र चहा नाश्ता करून जो बाहेर पडला तो रात्री 10 वाजताच दारू पिऊन घरी आला. त्यावेळी त्याची पत्नी दारामध्ये आपल्या लहान बाळाला दूध पाजत बसली होती. तसा तो नेपाळी भाषेत तिला शिवीगाळ करू लागला. त्याचे ते शिवराळ बोलणे ऐकून शेजाऱ्या पाजाऱ्यांनी पाहू नये म्हणून त्याच्या बायकोने दरवाजा बंद केला. त्याच्या आवाजाने मुली जाग्या झाल्या, पण त्यांनी डोळे मिटून पडणेच पसंत केले. बाळ मात्र गाढ झोपी गेले होते. यावेळी उपेंद्रच्या अंगात जणू शैतान संचारला होता. तो पत्नीला शिवीगाळ करत तिच्या अंगावर धावून गेला. दारू पिऊन आला की मारहाण करणार हे तर ठरलेलेच होते. त्यामुळे ती बचावासाठी प्रयत्न करू लागली. त्याने तिच्या अंगावरील गाऊन वर सरकवला. ती घाबरून गेली होती. तो अत्याचार करणार हे तिच्या लक्षात आले होते. त्याने तिचे अंतवस्त्र खाली घेतले आणि तिला आडवी पाडली. तिला खाली पाडून तो तिला मारहाण करू लागला. त्याच्यासमोर तिचे काही चालत नव्हते. त्याने घरामधील ब्लेड घेतले आणि पत्नीच्या गुप्तांगाच्या जागेवर जखम केली. धारदार ब्लेडचा नाजूक जागेवर वार झाल्याने तिला असह्य वेदना झाल्या. पण रात्रीच्या काळोखात ओरडण्याची तिला चोरी होती. तोंड दाबून ती वेदना सोसत होती. त्यातच त्याने चाकू घेतला आणि तिच्या तोंडासमोर धरला. आवाज काढलास तर ठार मारेन असे त्याने तिला धमकावले. जीवाच्या भीतीने ती गप्प झाली, पण या कृत्याने ती बिचारी घाबरून गेली होती. तिला वेदना होत होत्या. त्याचे क्रूर आणि घाणेरडे कृत्य पाहून मदतीसाठी ओरडणेही तिला जमले नाही. त्याने बाजूला पडलेली ओढणी घेतली आणि तिचे दोन्ही हातपाय ओढणीने बांधून टाकले. त्याने तिचे दोन्ही पाय बाजूला केले होते. त्यांनी लोखंडी खिळा घेतला आणि तिच्या गुप्तांगाच्या बाजूला जोरात घुसवू लागला. प्रचंड वेदनेने ती तळमळत होती, पण त्या नराधमाला दया आली नाही. त्याने तिच्या गुप्तांगाच्या जागेवर एक छिद्र पाडले आणि त्यामध्ये पितळेचे कुलूप लावले. यामुळे तिला गंभीर दुखापत झाली होती. ती बिचारी असह्य वेदना सहन करत होती, पण तिचे नवऱ्यापुढे काही चालतच नव्हते. आपल्या लहान मुलांकडे पाहून ती होणारा त्रास सहन करत होती. आपण ओरडलो तर आपला नवरा जास्त त्रास देईल अशी भीती तिला वाटत होती. अत्यंत नाजूक अशा गुप्तांगाच्या जागी लोखंडी खिळ्याने छिद्र पाडल्याने झालेली जखम आणि त्यात अडकवलेले कुलूप यामुळे तिला खूपच वेदना होत होत्या.
ओली जखम असल्याने तिला उठता बसता येणेही कठीण झाले होते. ती अक्षरशः मरणयातना सोसत होती. या प्रकरणाला 2-4 दिवस होऊन गेले. ती मुकाट्याने वेदना सहन करत होती. आपल्यावर केलेला हा प्रकार ती नंदेला तरी कुठल्या तोंडाने सांगणार होती. तिला लाजिरवाणे पण वाटत होते, पण किळसही वाटत होती. आपल्या आईवडिलांना फोन करून सांगावे म्हटले तर त्यांची परिस्थिती तिला माहीत होती. त्यामुळे त्यांना आपला त्रास नको म्हणून ती गप्प राहिली. 2-4 दिवस तिला नैसर्गिक विधीसाठीही जाता येत नव्हते. जास्तच त्रास होऊ लागल्याने ती स्वतःहून जवळच असलेल्या महापालिकेच्या YCM हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेली. तिथे तिने झालेला प्रकार डॉक्टरांना सांगितला. डॉक्टरांनी तिच्यावर उपचार करून ही बाब तात्काळ वाकड पोलीस ठाण्याला कळवली. वाकड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी मेटे यांनी घटनास्थळी जाऊन भेट घेतली आणि डॉक्टरांशी सविस्तर चर्चा केली. त्यानंतर संबंधित महिलेची रीतसरपणे तक्रार नोंदवून घेण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवऱ्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या, पण कुलपाची चावी मिळाली नाही. 2 दिवस पीडित महिलेच्या गुप्तांगावर लावलेले पितळी कुलूप चावी नसल्याने डॉक्टरांना काढता येत नव्हते. त्यामुळे पीडित महिला अतिशय वेदनेने अजूनही विव्हळत होती. हे कुलूप काढण्यासाठी डॉक्टरांनी सर्जरी करण्याचा प्रयत्न केला, मात्र जखम आणखी चिघळण्याच्या भीतीने सर्जरी करणे शक्य नसल्याने शेवटी जखमेवरील सूज उतरल्यानंतर कुलपाच्या दोन्ही कड्या कापून ते कुलूप काढण्यात आले. पीडित महिलेवर उपचार करण्यात आले असून तिची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. या घटनेतील संशयित उपेंद्र हा विकृत मनोवृत्तीचा आहे. याआधी नेपाळमध्ये असताना वडिलांबरोबर झालेल्या भांडणामध्ये त्याने त्यांचा डोळा फोडला होता. अशा या विकृत संशयिताला पोलिसांनी अटक केली आणि सध्या तो येरवडा कारागृहात आहे. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेले ब्लेड, घरातील चाकू, एक ओढणी अशा वस्तू जप्त केल्या. तसेच उपेंद्र विरुद्ध वाकड पोलीस स्टेशनमध्ये कलम 325, 506, 324 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास वाकड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोलटकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Balaji Mete, head constable PL Pawar यांच्या मदतीने पूर्ण केला. पुढील तपास उपनिरीक्षक बालाजी मेटे हे करत आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.